देवाचा महिमा असो. अनंतकाळातील जीवनाचे झाड. आपल्याला जीवनाच्या झाडावर अधिकार मिळावा व वेशीतून नगरीत आपले जाणे व्हावे म्हणून जे आपले जगेत होतात ते धन्य. प्रकटीकरण 22:14. जेव्हा देवाने मानव निर्माण केला, जमिनीतील मातीचा मनुष्य घडवला व त्याच्या नाकपुड्यात जीवनाचा श्वास फुंकला, तेव्हा मनुष्य जीवधारी प्राणी झाला. देवाने एदेन बागेत जीवनाचे झाड वाढविण्यासाठी बनवले, जेणेकरून माणूस जीवनात आणि विपुलतेने वाढू शकेल आणि अनंतकाळच्या जीवनात कायमचे जगू शकेल. पण पापामुळे हे दिव्य जीवन माणसाने गमावले. त्याच्यात आता जीवन राहिले नाही किंवा आयुष्यात वाढण्याची क्षमता, आणि म्हणून देव त्याला जीवनाच्या झाडाचे फळ खाण्यास मनाई केले. येशू मनुष्याने गमावलेले जीवन परत मिळवण्यासाठी आला, जेणेकरून मनुष्याला जीवन मिळेल आणि ते अधिक प्रमाणात मिळेल. या हेतूने बाप्तिस्म्याच्या वेळी जीवनाचे नवीनत्व मिळविण्यासाठी मनुष्याला ख्रिस्ताच्या मृत्यूच्या प्रतिमेत एकत्र दफन आणि पुनरुत्थानात रोपण केले जाते. ज्याला नवीन जीवन मिळाले आहे त्याला देव त्याच्या देवालयाच्या बागेत आवश्यक अनुभव देतो, जेणेकरून त्याला समृद्ध जीवन मिळेल अनंतकाळच्या जीवनात. अशा प्रकारे येशू माणूस कधीही मरणार नाही अशा व्यक्तीमध्ये माणसाला बदलला जातो. जर आपण काळजीपूर्वक निरीक्षण केले तर उत्पत्तीच्या पुस्तकात आपण पाहतो ते एदेन बागेतील माणूस आणि जीवनाचे झाड नवीन यरुशलेममध्ये देखील दिसून येते, जे अनंतकाळचे पवित्र शहर आहे. म्हणून देवाच्या निर्मितीत जे शाश्वत आहेत ते म्हणजे माणूस आणि जीवनाचे झाड. म्हणून मनुष्य आणि जीवनवृक्ष यांच्यातील तुलनात्मक अभ्यास आपल्या आध्यात्मिक जीवनात विपुल जीवन आणि शाश्वत जीवन मिळवून आपल्या अनंत काळापर्यंत पोहोचण्यास मदत करते. अनंत काळात आपल्याला जीवनाच्या पाण्याच्या नदीच्या दोन्ही बाजूला जीवनाचे झाड दिसते. त्याचप्रमाणे संदेष्टा यहेज्केलच्या पुस्तकात आपल्याला नदीच्या काठावर जीवनाच्या झाडासारखी झाडे दिसतात. उत्पत्तीमध्ये देखील आपण वाचतो की जीवनाच्या झाडाला पाणी देण्यासाठी एक नदी वाहत होती. आध्यात्मिकदृष्ट्या आपल्याला जीवनाच्या झाडासारखे वाढण्यासाठी येशू पवित्र आत्म्याचे वचन देतो, जो जिवंत पाण्याच्या नद्या आहे. आपल्या ख्रिस्ती जीवनाच्या सुरुवातीला म्हणजे पस्तापचर करून बाप्तिस्मा घेतल्यानंतर येशू पित्याकडून पवित्र आत्म्याचे वचन प्राप्त करून आपल्याला देतो. हा पवित्र आत्मा आपल्याला वाढण्यासाठी पोषण देतो आणि बळ देतो. पुन्हा जेव्हा आपण जीवनाच्या झाडाचे निरीक्षण करतो तेव्हा आपल्याला ते फळ देणारे झाड दिसून येते. हा अनुभव आपण तीन प्रकारे समजू शकतो.
पहिला, येशूने आपल्याला निवडले आणि त्याच्या देवालयात म्हणजेच बागेत ठेवले आहे, जेणेकरून आपण फळ देऊ शकू. म्हणून जेव्हा द्राक्षबागेत लावलेल्या अंजिराच्या झाडाला फळे आली नाही, तर ते तोडण्याचा आदेश देण्यात आला. त्याचप्रमाणे जर आपण निष्फळ ठरलो तर आपण नष्ट होऊ शकतो. हे देखील दाखवते की फळ न देणारा प्रत्येक फांदा तो काढून टाकतो. ज्या फांद्या वेलीमधील फळ देत नाहीत त्या तोडल्या जातात. म्हणून आपण जीवनाचे झाड होण्यासाठी फलदायी असले पाहिजे. जेव्हा आपण काळजीपूर्वक निरीक्षण करतो तेव्हा झाड नाही तर फळ महत्वाचे आहे. जीवनाच्या फळामुळेच माणूस अनंतकाळ जगू शकतो. पण जर आपण निष्फळ राहिलो तर आपण अनंतकाळात सापडणार नाही, तर आपल्याला अग्नीच्या तळ्यात टाकले जाईल, जे शाश्वत नरक आहे. शिवाय आपण फलदायी होण्यासाठी बाप्तिस्मा करणाऱ्या योहान देखील म्हणतो, जे झाड चांगले फळ देत नाही ते तोडून अग्नीत टाकले जाते. झाड त्याच्या फळावरून ओळखले जाते. जर झाड चांगले असेल तर त्याचे फळही चांगले येईल. म्हणून जे वाईट फळ देतात त्यांनाही तोडले जाईल आणि अग्नीत टाकले जाईल. म्हणून आपण चांगले फळ देणारे चांगले लोक बनूया. दुसरे, फक्त फळ असणे पुरेसे नाही. आपल्याकडे असे फळ असले पाहिजे जे टिकून राहते. मार्कमते शुभवर्तमानात आपण एका अंजिराच्या झाडाबद्दल वाचतो, जे कदाचित फळ देणारे असेल, पण कारण तो अंजिराचा हंगाम नव्हता, येशूला त्यावर फळ दिसले नाही, म्हणून त्याने त्याला शाप दिला आणि ते वाळून गेले. आपणही केवळ विशिष्ट वेळी, ऋतांमध्ये किंवा परिस्थितीतच फलदायी व्हायला नको. आपण नेहमीच फलदायी टिकणारे फळ देणारे लोक असलो पाहिजे. आपल्याला मिळणारे आध्यात्मिक अनुभव आपल्याला नेहमीच फळे मिळवण्यास आणि आपल्या जीवनात प्रगट होण्यास मदत करतात. तिसरे, जेव्हा आपण जीवनाच्या झाडाचे निरीक्षण करतो तेव्हा ते दर महिन्याला नवीन फळ देते, 12 प्रकारचे फळ देते. त्याचप्रमाणे आपल्या आध्यात्मिक जीवनात जसे आपण वाढतो तसे आपल्याला नवीन फळे दिली गेली पाहिजेत. पश्चातापास योग्य फळ द्या. पश्चातापाद्वारे करिंथ्याकडे लिहिलेल्या प्रचलित पावलाचे पत्रातील उल्लेख केलेली फळे आपल्यामध्ये दिसून यायला हवी. जेव्हा आपण बाप्तिस्मा घेतो तेव्हा आपल्याला कोणत्याही विभाजनाशिवाय ख्रिस्तात एकेते असल्याचा अनुभव असला पाहिजे. पापापासून मुक्त होऊन देवाचा सेवक बनल्यामुळे पवित्रतेचे फळ मिळते. ज्यांना पवित्र आत्मा मिळाला आहे आणि ज्यांना आत्म्याने मार्गदर्शन केले आहे ते आत्म्याचे फळ देतील. जेव्हा आपण देवाच्या खऱ्या वचनानुसार जगतो तेव्हा आपल्याला नीतिमत्ता आणि पवित्रतेचे फळ मिळते. अशा प्रकारे वेगवेगळ्या आध्यात्मिक अनुभवांनी आपल्यात नवीन फळे निर्माण करत राहिली पाहिजेत. अशा प्रकारे आपण भूतकाळातील अनुभवांमधून मिळालेली फळे न सोडता नवीन अनुभव घेत राहिले पाहिजेत.
मग गीतरत्नाप्रमाणे आपण अशा लोकांमध्ये बदलून जेव्हा आपण आपल्या प्रिय येशूसाठी सर्व नवीन आणि जुनी फळे साठवतो. येशूद्वारे, ज्याच्यामध्ये देवत्वाची पूर्णता शारीरिकरित्या वास करते, आपण ख्रिस्ताच्या पूर्णतेच्या उंचीच्या मापापर्यंत एका परिपूर्ण माणसापर्यंत येऊ. आपला देव जो शेतकरी पृथ्वीच्या मौल्यवान पिकाची धीरतेने वाट पाहतो, तो आपल्याला उत्कृष्ट फळे देऊन मौल्यवान बनवेल आणि त्याचे रत्न म्हणून आपल्याला गोळा करेल. जर आपण खोलवर अभ्यास केला तर आपल्याला दिसून येईल की जीवनाचे झाड पाण्याजवळ लावले म्हणून ते फुलते आणि फळं देते. देवाने आपल्याला त्याच्या भरपूर पाण्याच्या द्राक्षमळ्यात लावले आहे म्हणून आपण फलदायी आणि समृद्ध होऊ. त्याने आपल्याला मोठ्या पाण्याजवळच्या चांगल्या जमिनीत लावले आहे म्हणून आपण फळं देऊ शकू. अशा प्रकारे आपण लांबीने वाढले पाहिजे आणि महानतेत रास्त असले पाहिजे आणि आपल्या आयुष्यात 100 पट फळे दिली पाहिजेत. म्हणून आपण इस्रायली लोकांप्रमाणे जिवंत पाण्याचा झरा असणाऱ्या परमेश्वराला सोडू नये, कारण जो वाढ देतो तोच देव आहे. पण जर आपण जे द्राक्षवेल आहोत त्या प्रभूला सोडून दिले तर आपण कोमेजून जाऊ आणि नष्ट होऊ. हे टाळण्यासाठी आपण काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. सर्वप्रथम यिर्मयामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण पाण्याजवळ लावलेले आणि नदीकाठी मुळे पसरलेल्या झाडासारखे असले पाहिजे. परमेश्वरावर विश्वास ठेवून आणि परमेश्वराला आपली आशा बनवून. माणसांवर आणि राजपुत्रांवर भरोसा ठेवण्यापेक्षा परमेश्वरावर भरोसा ठेवणे चांगले असल्याने आपण आपल्या देवावर भरोसा ठेवू नये. त्या संहितेमध्ये आपल्याला मदत करू शकत नाही, त्यामुळे आपण देवावर विश्वास ठेवू नये. त्याऐवजी नेहमी परमेश्वरावरच विश्वास ठेवावा. शापित आहे तो माणूस जो माणसावर विश्वास ठेवतो आणि ज्याचे हृदय परमेश्वरापासून दूर जाते. म्हणून इतरांनी कशावरही विश्वास ठेवला तरी आपण प्रभूचे नाव लक्षात ठेवून जो आपला सहाय्यक आहे आणि ढाल आहे आणि केवळ त्याच्यावरच विश्वास ठेवावा. फक्त अशी लोक हलवता येत नाहीत आणि सरळ वाढतात. म्हणून आपण फलदायी होण्यासाठी प्रभूवर विश्वास ठेवणे पुरेसे नाही. त्याऐवजी आपण यिर्मयामध्ये नमूद केल्याप्रमाणे असले पाहिजे की आपण फक्त आपल्या प्रभूवरच आशा ठेवली पाहिजे. जर आपण केवळ आपल्या प्रभूवर पूर्ण मनाने विश्वास ठेवला तर ते त्याच्यावर कायमचा विश्वास ठेवणाऱ्या बहरलेल्या झाडांसारखे असतील. अशा लोकांना उष्णता आल्यावर भीती वाटणार नाही. त्यांची पाने नेहमीच हिरवीगार असतील आणि ती दुष्काळात कोमेजणार नाहीत आणि ती फळ देत राहतील. म्हणून आपण आपल्या परमेश्वर याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवूया. दुसरे म्हणजे आपल्या जीवनात आपण अधर्मिकांच्या सल्ल्यानुसार चालू नये, थकून जाऊ नये किंवा पापी लोकांच्या मार्गात उभे राहू नये, थकून जाऊ नये किंवा निंदकांच्या आसनावर बसू नये. असे लोक जे देवापासून जन्मले आहेत ते स्वतःला जागतिक सुखांमध्ये आनंद घेण्यात न गुंतवता दिवसरात्र त्याचे मनन करून प्रभूच्या नियमात आनंद करतात.
असे लोक आहेत जे परमेश्वराच्या वचनाला प्राधान्य देतात. दररोज वाचन आणि ध्यान केल्याने ते नदीकाठी लावलेल्या झाडासारखे असतील, ज्यांची पाने हिरवीगार असतील आणि फळ देणे थांबणार नाही. पाणी पिणारी अशी निवडक आणि सर्वोत्तम झाडे पवित्र शहर नवीन यरुशलेममध्ये प्रवेश करतील आणि त्यांना सांत्वन मिळेल. तिसरे म्हणजे उत्पत्तीच्या पुस्तकात एदेनमधील जीवनाच्या झाडाच्या फळाचा हक्क गमावलेला माणूस. परंतु प्रकटीकरणात आपण पाहतो की अनंत काळात मानवाला पुन्हा एकदा जीवनाच्या झाडावर हक्क मिळेल. हे साध्य करण्यासाठी या पार्थिव जीवनात आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. जसे आपण प्रकटीकरण 22:14 वचनाचे तमिळ आणि इंग्रजी भाषांतर वाचतो, तेव्हा आपल्याला कळेल की आपण देवाचे नियम पाळले पाहिजेत. देवाच्या राज्यात न पडता प्रवेश करण्यासाठी आपण येशूचे शब्द ऐकणारे आणि त्याप्रमाणे करणारे असले पाहिजे. म्हणून परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवून, त्याच्या वचनावर रात्रंदिवस मनन करून आणि त्याच्या वचनानुसार जगून आपण वेशीतून शहरात प्रवेश करू शकू आणि जीवनाच्या झाडाचा हक्क मिळवू शकू. पृथ्वीवरील सर्व धष्टपुष्टनांना जीवनाच्या झाडावर हक्क असेल आणि त्याचे फळ खावे आणि अनंतकाळ परमेश्वराची उपासना करावी. सर्व काळ जगा आणि परमेश्वराची सेवा करा. प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना मदत करू आणि आशीर्वाद देवो.